नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार मान्सून पूर्व पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर कमी होत आहे, मात्र दुपारनंतर पावसाचा जोर बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकतोय. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज दुपारनंतर रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान दुपारनंतर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता रत्नागिरीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन, कोयना, पाटण या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. तर सायंकाळच्या दरम्यान हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते आणि रात्रीच्या दरम्यान देखील विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरींची शक्यता. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी होताना देखील बघायला मिळू शकतोय रत्नागिरीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. खेड, दापोली, प्रतापगडकडे मध्यम सरी बघायला मिळू शकते. गोरेगाव, दिवेघर, रायगड जिल्ह्याच्या एकंदरीत भागामध्ये बघितलं असता आज दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान जोर कमी होत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. रात्रीच्या दरम्यान देखील पावसाचा जोर कमी होत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये दिवेघर, गोरेगाव, रोहा, अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन हलक्या सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, रात्रीच्या दरम्यान नेरळ, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगरकडे पावसाची शक्यता कमी आहे. मात्र दुपारनंतर बघितलं असता बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त ठिकाणी बघायला मिळू शकते. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगरच्या बऱ्याच भागामध्ये. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्याकडे बघितलं असता पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर काही भागांमध्ये अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र हलक्या सरी बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या सरी बघायला मिळू शकतात. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर पालघर जिल्ह्याकडे कमी होत आहे. तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज दुपारच्या दरम्यान अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळेल. तर सायंकाळच्या दरम्यान नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार देखील होऊ शकतोय. निफाड, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी, वणी तसंच खारपाडा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सापुतारा, वणीकडे देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी आणि रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी देखील होत आहे.
तर मित्रांनो अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. रात्रीच्या दरम्यान हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. अहिल्यादेवीनगरकडे मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. अहिल्यादेवीनगरकडे या भागामध्ये पाथर्डी तसंच जामखेड, काडा, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर देखील पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. पुनावाले, सुसगाव, आळंदी, लोणी काळभोर तसेच दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड, केठवले, जेजुरी तसेच भोर, शिरवाळ हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणंद, फलटण, बारामतीच्या देखील बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर. तसंच सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतर जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सातारा जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पावसाची शक्यता. मेदा, वसोटपोट, सौराट, रश, शिंगेवाडे, कोरेगाव, रहिमतपूर आसपासच्या लगतच्या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता सातारा जिल्ह्यामध्ये आज सायंकाळच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे सातारामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो हा जो सातारा जिल्ह्याकडे पाऊस आहे हा सोलापूरकडे जात आहे. सायंकाळच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान साताराकडे आहे, त्यानंतर सोलापूरकडे जोरदार पाऊस सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय. पंढरपूर, माहुली, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो सांगलीकडे बघितलं असता सांगलीकडे जोरदार पाऊस दुपारच्या दरम्यान दुपारनंतर बघायला मिळू शकतो. कुडा कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तसेच सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. कोल्हापूर, कोडोली, इस्लामपूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगोळी, इस्पुर्ली, राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर कोल्हापूर, सांगलीमध्ये कमी होत आहे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता छत्रपती संभाजीनगरमध्ये आज दुपारनंतर दुपारपर्यंत बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचे खेळ राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बघायला बदल बघायला मिळेल. तसेच सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता देखील आहे. धरण क्षेत्राकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर सेंद्रामडी, पिपरी, काचोड, पाचोड, निंबेजळगाव, बिटकिन या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. उत्तरेला बऱ्याच ठिकाणी जोर कमी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता जालना जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये दुपारपर्यंत वातावरण कोरडे राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तसेच सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, शिवनगर, तानवाडी या काही परिसरामध्ये उत्तर भागाकडे हलक्या सरींची शक्यता, जोर कमी आहे. पावसाचा जोर जास्त वाढत आहे बीड जिल्ह्यामध्ये. दुपारनंतर या ठिकाणी गेवराई, माजलगाव, बीड तसेच हा जो काही परिसर आहे आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता बीड जिल्ह्याकडे राहील. तर धाराशिवकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे.
धाराशिवमध्ये जोरदार पाऊस आपल्याला आज दुपारनंतर बघायला मिळू शकतो. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान धाराशिवमध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूरच्या बऱ्याच भागामध्ये तसंच लातूरच्या दक्षिणेला देखील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान घाटीगाव, लातूर, बाडा, औसा, किरणीथोट, निलंगा, किलर्णी या परिसरामध्ये जोरदार पाऊस. औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर जोर जास्त आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो परभणीमध्ये बघितलं असता परभणीमध्ये दुपारपर्यंत वातावरण कोरडेच राहील. पावसाचा जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान परभणीमध्ये हलक्या मध्यम सरी सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान बघितलं असता रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. उत्तरेला जोर कमी आहे, मात्र दक्षिण भागाकडे परळी, गंगाखेड, राणी सावरगाव हा जो सर्व काही परिसर आहे विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या देखील दक्षिण भागाकडे दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. पालम, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या दक्षिणेला आहे. हिमायतनगर, उमरखेड, आदगाव, तामसा हलक्या मध्यम सरी राहतील. तर हिंगोलीकडे बघितलं असता आज हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सापतगाव, हिंगोली, औंढा नागनाथ हा जो काही परिसर आहे या ठिकाणी आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ आहे. तर दुपारनंतर जोर वातावरणामध्ये बदल बघायला मिळत आहे. रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. हिंगोलीमध्ये जवळपास संपूर्ण भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकतोय रात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर जिल्ह्यामध्ये तर आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण काही ठिकाणी बघायला मिळू शकते. अधूनमधून तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर कमीच आहे. भंडारा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय, मात्र पावसाची शक्यता कमीच आहे भंडारामध्ये. गोंदियाकडे देखील आज पावसाची शक्यता कमी आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. तर गडचिरोलीकडे बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून दुपारपर्यंत ऊन सावलीचा खेळ बघायला मिळेल. दुपारनंतर बघितलं असता पावसाची शक्यता गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो चंद्रपूरमध्ये बघितलं असता चंद्रपूरमध्ये दुपारपर्यंत ऊन सावलीचा खेळ राहील. दुपारनंतर ढगाळ वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरींची शक्यता भाग बदलत आहे, जोर कमीच आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारपर्यंत पावसाची शक्यता फार काय नाही. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान यवतमाळ जिल्ह्यामध्ये रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. वर्धा जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे. ढगाळ वातावरण जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच अमरावतीकडे बघितलं असता अमरावतीकडे देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अमरावतीमध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये काही बदल काहीसा बदल बघायला मिळेल. तर आर्वी, आष्टी, मोझरी, मोर्शी या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जोर कमीच आहे. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी वातावरणामध्ये बघायला बदल बघायला मिळेल. हलक्या सरींची शक्यता आहे.
अकोल्यामध्ये बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे. तसंच या ठिकाणी वाशिम जिल्ह्याकडे बघितलं असता वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. वाशिममध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. आज दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून रात्रीच्या दरम्यान वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. रिठाड, रिसोड हा जो काही परिसर आहे, मरसोड, मालेगाव, वाशिम या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये भापूर, डोणगाव, मेहकर तसंच घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गावाली, बरडगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो आणि खानदेशात देखील पावसाची शक्यता आहे. आज सायंकाळच्या दरम्यान काही भागांमध्ये आणि रात्रीच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच फैजपूर, यावल, आडगाव या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. धुळे जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. दुपारनंतर दुपार या ठिकाणी काही भागांमध्ये हलक्या सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये साक्रीकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. जोर पावसाचा कमीच आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.